महानगरपालिकेच्या प्रभारी शहर अभियंतापदी नियुक्त असलेले ए बी देशमुख यांच्याकडील प्रभारी शहर अभियंता पदाचा कार्यभार काढून घ्यावा अशी मागणी करीत शिवसेनाच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. उपशहर प्रमुख योगेश अष्टेकर यांनी या आंदोलनाबाबत माहिती दिली.
शहर अभियंता या पदावर जे आहेत अ, अविनाश भास्कर देशमुख यांनी महानगरपालिकेमध्ये त्या पदावर जाण्यासाठी एवढ्या प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. मग तो टी डी आर घोटाळा असू दे किंवा बेकायदेशीर बांधकाम परवानग्या असू दे, जिथं हायकोर्टाची अ, निकाल असतानाही बांधकाम परवानगी दिलेला आहे, म्हणजे हा तर सगळ्यात मोठा गुन्हा आहे. दर्गा रोडची जागा होती तिथं पाच टक्के मूळ मालकाला परत करायची होती जागा, त्याच्यामध्ये सुद्धा हायकोर्टाने तो जनरल बॉडीचा ठराव रद्द केला होता, पण तरीही यांनी त्या पाच टक्क्यामध्ये बांधकाम परवानगी दिली. म्हणजे याच्यापेक्षा अजून अ, मोठा गुन्हा काय असू शकतो. आणि यांनी टी डी आरमध्येही फार मोठ्या प्रमाणात म्हणजे पा नगर विकास खातंसुद्धा त्याच्यामध्ये बरबटलेलं आहे आणि त्याला दाबण्याचा प्रयत्न केला. टी डी आर घोटाळा फार मोठा घोटाळा आहे त्यांनी त्यांनी केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पदाला यायसाठी या मागच्या दीड वर्षामध्ये त्यांनी दोन वेळा पदोन्नती घेतली. पदोन्नती दोन वेळा देता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पदासाठी घेतली त्यांनी त्याच्यासाठी तुम्हाला तीन वर्षाची सेवा सेवा पाहिजे, पण ती ॲडिशनल चार्ज तुमच्याकडे वीस पंचवीस वर्षाचा जरी असला तरी तो ग्राह्य धरला जात नाही कायद्यानुसार. तर ही सगळी त्याची नेमणूकच जी आहे, ही पदोन्नती जी आहे ती बेकायदेशीर आहे आणि त्यांना ज्या पदावर त्यांनी बसवलेलं आहे ते पूर्णतः बेकायदेशीर आहे. फक्त मलिदा लाटण्यासाठी त्यांनी हे त्यांना बसवलेलं आहे आणि हे मलिदा सगळ्यांना वाटतात, त्यामुळे सगळे प्रशासन त्याला पाठीशी घालत आहे. तर आमची मागणी आहे की त्याला जी आता त्यांनी मागणी केलेली आहे शासनाकडं मुदतवाढीची, दोन वर्षाचा मुद मुदतवाढ मिळावी म्हणून, तर ती मुदतवाढ देण्यात येऊ नये. मी शासनाला आता आवाहन करतो की जर तुम्ही त्याला मुदतवाढ दिली तर यानंतर हे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे, याच्यानंतर कायमस्वरूपी उपोषण करण्यात येईल, विभागीय आयुक्त कार्यालयात करण्यात येईल, नगर विकास खात्या मंत्रालयात करण्यात येईल, लोकायुक्तांकडे करण्यात येईल. त्यामुळं आमची ही मागणी आहे की त्यांना कुठल्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येऊ नये आणि त्यांची चौकशी करण्यात येईल.